Tichyavar keleli kavita. पावसाआधीच्या वावटळीत उडून जाताना तो पाहत राहिला हवेत हेलकावणाऱ्या कागदाकडे, शांत शांत. तिला SMS, तुझ्यावर नवीन कविता केली आहे, ऐकायची असेल तर बाहेर ये आणि भीज पावसात नखशिखांत. पावसानंतर भिजले मी, झाले पूर्ण ओली, शोधली रे, पण तुझी कविता नाही सापडली. उभी रहा आरशासमोर ओलीच, पहा स्वतःकडे माझ्या बेधुंद डोळ्यांनी. त्या त्या पहा केसातून वाहायला नकार देणाऱ्या काही ओळी. तुझ्या कमरेच्या वळणावर दिसते आहे एक ओळ मोहित झालेली. काही ओळी बिलगल्या आहेत तुला चिंब वस्त्रांच्या सारख्या. आणि तो तुझ्या ओठांवरला मोत्यांसारखा थेंब. माझी सही.